दररोजची भाजी चपाती खाऊन जर वैताग आला असला ना तर लगेच उठायचं आणि असे कांदे कापायला घ्यायचं. एवढं सोपं आहे, एवढं पटकन बनतं ना की एकदा खाल्ल्याच्या नंतर परत तुम्ही याला बनवून खाणार, एवढं टेस्टी लाग. आणि ह्या कांद्याला आहे ना पूर्ण असं उभं उभं कापून घ्यायचं, एकदम पातळ बरं का. लगेच काय करायचं, एका प्लेटमध्ये टाकून द्यायचं, एकदम सुट्ट सुट्ट करून घ्यायचं बरं का त्याला. त्याच्यात लगेच कसुरी मेथी टाकायची थोडीशी आणि लगेच लाल मिरची पावडर, धन्या पावडर आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. आता याला ना चांगलं हाताने असं मिक्स करून घ्यायचं बरं का. आता लगेच गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. इथं माझ्याकडे उरलेलं होतं तेच घेतलं मी. आणि आता लगेच त्याला लाटून घ्यायचं, थोडंसं लाटायचं आणि त्याच्यावर एक कांद्याचा मसाला टाकून द्यायचा. आता या मसाल्यामध्ये लगेच मीठ टाकायचं, कारण की पहिलं मीठ नाही टाकलं, पहिलं मीठ टाकलं तर सगळं पाणी होतं आणि हे लाटताना सगळं फुटून निघतं. त्याच्यामुळे जेव्हा लाटायचंय तेव्हाच मीठ टाकायचं. आणि जेव्हा आपण पोळीला कसं करतो तसं याला आहे ना तोंड दाबून घ्यायचं आणि पिठात बुडून आता हलक्या हाताने लाटीत बसायचं. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप जाड पण नाही ठेवायचं, एकदम मिडियम असं हलकं. जोर दिला तर सगळं फुटून निघतं. लगेच पॅन किंवा तवा ठेवायचा गॅसवर, त्याच्यावर हे टाकायचं आणि आता आलटी पलटी करून आहे ना दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं. दोन्ही साईडनी भाजलं का मग याच्यावर तूप किंवा तेल टाकायचं बरं का. आणि आता आहे ना मस्त असा खरपूस कलर येऊस ना बारीक मिडियम गॅसवर याला भाजीत राहायचं बरं का. असं चांगला सगळीकडून कलर आला पाहिजे. बघू शकता कसला भारी भाजला गेलाय. असाच दुसरा सुद्धा भाजून घेतला मी. आणि आता जेव्हा खायचंय ना तेव्हा परत याला तूप लावायचं असलं तर लावू शकता. आणि दोन्ही हाताच्या मध्ये ना मस्त याला दोन तीन रट्टे मारून घ्यायचे, असा मस्त ढिल्ला पराठा होऊन जातो ना. आता याला ना मस्तपैकी दह्याबरोबर खा किंवा सॉस बरोबर खा, कसली जबरदस्त टेस्ट देते. त्याच्यामुळे तुम्ही एक वेळेस नक्की बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.